गेल्या अनेक दिवसापासून चर्चेत आलेला मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात सूत्रधार असल्याचा आरोप केलेला वाल्मिक कराड आज पुण्यात सीआयडी समोर शरण आला आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड 3 आठवड्यापासून फरार होता. या प्रकरणात आतापर्यंत 4 आरोपींना अटक करण्यात आली आहे, तर 3 आरोपी फरार आहेत. त्यामध्ये वाल्मिक कराड यांचेही नाव होते. वाल्मिक कराड यांचा शोध सीआयडीकडून घेतला जात होता. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांचे 9 डिसेंबर 2024 रोजी अपहरण झालं. त्यानंतर त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या हत्येचे पडसाद राज्यभरात उमटले. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर आरोपींना अटक झाली नाही म्हणून गावकऱ्यांनी आणि कुटुंबियांनी आंदोलनं केली. या हत्या प्रकरणाचा लवकरात लवकर तपास करून आरोपींवर कारवाई करण्याची मागणी केली होती. नुकत्याच पार पडलेल्या विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनातही हा मुद्दा गाजला होता. हा मुद्दा बीडच्या खासदारांनी दिल्लीमध्ये हिवाळी अधिवेशनावेळी मांडला. त्याचबरोबर बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी या प्रकरणी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाचा तपास सीआयडीकडे सोपवण्यात आल्याचं सांगितलं होतं. त्याचबरोबर या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल असं म्हटलं होतं. या प्रकरणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय असलेले वाल्मिक कराड यांचं नाव आलं. त्यांना राजकीय संरक्षण असल्याचा दावा देखील अनेक नेत्यांनी केला होता. त्यानंतर राजकीय वर्तुळात मोठ्या प्रमाणावर आरोप प्रत्यारोप झाले. तर धनंजय मुंडे यांचे राजीनाम्याची मागणी झाली. धनंजय मुंडे यांनी वाल्मिक कराड माझ्या जवळचे आहेत, संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात जे दोषी असतील त्यांना फाशी द्या असं म्हटलं होतं. दरम्यानच्या काळात वाल्मिक कराड यांची पत्नी आणि त्यांच्या संपर्कातील काही जणांना सीआयडीकडून चौकशी करण्यात आली, तर काहीच्या मालमत्तेवर टाच आणण्यात आली. काही आरोपींची मालमत्ता जप्त करण्यात आली. कराड फरार असताना त्यांच्या पत्नींची देखील चौकशी झाल्याची माहिती आहे. मी वाल्मिक कराड केस पोलीस स्टेशनमध्ये माझ्या विरोधात खोटी खंडणीची फिर्याद दाखल झाली आहे. मला अटकपूर्व अधिकार असताना मी सीआयडी ऑफिस पुणे पाषाण येथे सरेंडर होत आहे. संतोष देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी आणि त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय रोषापोटी माझं नाव त्यांच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासाचे निष्कर्ष येतील, त्यात मी जर दोषी दिसलो तर मला शिक्षा द्यावी, ती मी भोगायला तयार आहे, असं वाल्मिक कराड यांनी स्वतः शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये म्हटले आहे.